नमस्कार. आज आपण एका खास ठिकाणाबद्दल बोलणार आहोत. थेऊरचं प्रसिद्ध chintamani मंदिर.
हो, अगदी. जिथे म्हणतात की चिंता दूर होत आहेत.
बरोबर. आपल्याकडे जी माहिती आहे ती याच चिंतामुक्तीचे स्थान या ओळखीवर जास्त भर देते. तर आजच्या आपल्या या सविस्तर चर्चेतून आपण हेच समजून घेऊया की theur मंदिराचं नेमकं महत्त्व काय आहे.
आणि लोकांच्या श्रद्धेशी त्याचा काय संबंध आहे, विशेषतः चिंता दूर होण्याच्या बाबतीत.
हे मंदिर पुण्यापासून तसं जवळ आहे नाही का? साधारण 25-27 किलोमीटर.
हो, साधारण तेवढंच. हवेली तालुक्यात येते हे. आणि विशेष म्हणजे तीन नद्यांच्या संगमावर आहे.
कोणत्या तीन नद्या?
भीमा, मुळा आणि मुठा या तीनही नद्या जिथे मिळतात तिथे हे मंदिर आहे.
भीमा, हां, आणि अर्थातच ashtavinayaकांपैकी एक महत्त्वाचं स्थान.
अगदी. महाराष्ट्रातल्या त्या 8 स्वयंभू ganesh मंदिरांपैकी हे एक.
मंदिराचा इतिहास तर खूप जुना मानला जातो, पण आत्ताची जी रचना आहे ती कधीची असावी?
साधारणपणे 13व्या ते 17व्या शतकातली असावी असं म्हणतात.
कोणी बांधली?
मोरया गोसावी, ganapati संत मोरया गोसावी किंवा त्यांचे वंशज धर्मधर मोरया गोसावी तर चिंचवडहून मोरगावला जाताना इथे नेहमी थांबायचे म्हणे विश्रांतीसाठी.
अच्छा.
पण खरं महत्त्व मिळालं ते 18व्या शतकात, पेशव्यांच्या काळात.
पेशवे म्हणजे माधवराव पेशवे पहिले.
हो, अगदी बरोबर. त्यांच्या काळात या मंदिराला एक वेगळंच महत्त्व आलं. त्यांनी फक्त जीर्णोद्धार नाही केला, तर एक सुंदर लाकडी सभामंडप पण बांधलं.
काय केलं आणखी?
आणि असंही म्हणतात की त्यांच्या स्वतःच्या आयुष्यात बऱ्याच चिंता होत्या, त्यामुळे कदाचित हे chintamani नाव त्यांना जास्त भावलं असेल.
हां, हे शक्य आहे. म्हणजे इतिहास आणि श्रद्धा इथे एकत्र येतात. आणि ती मोठी घंटा, त्याचा काय इतिहास आहे?
ती घंटा आणली त्यांचे बंधू चिमाजी अप्पा यांनी.
कधी?
जेव्हा त्यांनी पोर्तुगीजांकडून वसईचा किल्ला जिंकला ना, तेव्हा आणलेली ही मोठी घंटा आजही आहे मंदिरात.
वाह. आणि रमाबाई सती गेल्याची घटना पण इथेच घडली ना?
हो, माधवरावांच्या मृत्यूनंतर त्यांच्या पत्नी रमाबाई इथे सती गेल्या. त्यांच्या स्मरणार्थ मंदिराच्या आवारात एक वृंदावन पण आहे.
अच्छा, ती एक वेगळीच आठवण आहे त्या काळाची.
हो ना. आता मंदिरामागे जो पेशवावाडा आहे तो प्रशासकीय कामांसाठी वापरला जातो. चिंचवड देवस्थान ट्रस्ट त्याचं व्यवस्थापन पाहतं.
थेऊरचं जुनं नाव कदंबनगर होतं असं ऐकलंय, आणि त्याच्याशी काही पौराणिक कथा जोडलेल्या आहेत.
हो, अनेक कथा आहेत, पण सगळ्यात प्रसिद्ध कथा आहे ती मुद्गल पुराणातली, chintamani रत्नाची.
ती काय आहे नेमकी?
तर कपिल ऋषींकडे एक chintamani नावाचं मौल्यवान रत्न होतं.
ते एका लोभी राजकुमाराने, म्हणजे गुण नावाचा, चोरून नेलं.
बरं.
मग गणपतीने ते रत्न गुणाकडून परत मिळवून कपिल ऋषींना दिलं.
अच्छा.
आणि ऋषींनी कृतज्ञतेने ते रत्न गणपतीच्याच गळ्यात घातलं. तेव्हापासून गणपती chintamani विनायक म्हणून ओळखला जाऊ लागला, म्हणजे चिंता हरण करणारा.
नावाप्रमाणेच.
आणि ब्रह्मदेवाची आणि इंद्राची पण कथा आहे ना? हो, म्हणतात की ब्रह्मदेवाचं मन खूप चंचल होतं. ते स्थिर करण्यासाठी त्यांनी इथे तपश्चर्या केली.
आणि मग?
गणेशाने प्रसन्न होऊन आशीर्वाद दिला आणि हे स्थान स्थवर म्हणजे स्थिर झालं. त्यावरून theur असं नाव पडलं असावं.
आणि इंद्र?
इंद्राला गौतमी ऋषींचा शाप होता. त्यातून मुक्त होण्यासाठी इंद्राने इथे कदंब वृक्षाखाली गणेशाची पूजा केली होती म्हणे.
म्हणजे सगळ्या कथा कुठेतरी मानसिक शांती आणि चिंतामुक्तीशी जोडलेल्या आहेत.
अगदी बरोबर. तेच या स्थानाचं वैशिष्ट्य आहे.
मंदिराची रचना पण भव्य आहे असं म्हणतात. मुख्य प्रवेशद्वार उत्तरेकडे आहे.
हो, आणि आतमध्ये खूप मोठा सभामंडप आहे, म्हणजे 500-600 लोक सहज बसू शकतील एवढा मोठा.
गाभारा पूर्वेकडे आहे, जिथे मुख्य मूर्ती आहे. आणि त्या लाकडी सभामंडपात कारंजे वगैरे आहेत.
हो, माधवरावांनी बांधलेल्या त्या मंडपात काळ्या पाषाणातले कारंजे आहेत आणि इतर 7 अष्टविनायकांची चित्र पण आहेत असं म्हणतात.
आणि chintamani गणेशाची मूर्ती, ती कशी आहे?
मूर्ती स्वयंभू आहे, म्हणजे ती कोणी घडवलेली नाही, आपोआप प्रकट झाली आहे असं मानतात.
बरं.
तोंड पूर्वेकडे आहे आणि सोंड डावीकडे वळलेली आहे.
डाव्या सोंडेचा गणपती म्हणजे शांत मानला जातो ना?
हो, शांत आणि लवकर प्रसन्न होणारा. हे पण परत चिंतामुक्ती आणि शांतीशी जोडलं जातं. मूर्तीच्या डोळ्यात मौल्यवान खडे आहेत, हिरे असं म्हणतात.
आणि मूर्ती शेंदुराने माखलेली असते.
हो, पूर्णपणे शेंदुराचा लेप असतो. त्यामुळे फक्त हत्तीचं मस्तक आणि सोंड एवढाच भाग स्पष्ट दिसतो.
मंदिरात उत्सव कोणते साजरे होतात? गर्दी कधी असते जास्त?
दोन मुख्य उत्सव आहेत. एक भाद्रपदातली ganesh चतुर्थी आणि दुसरा माघ महिन्यातला ganesh जयंती उत्सव.
ganesh चतुर्थीला मोठी गर्दी असणार?
हो, खूप गर्दी असते. पालखी निघते गणेशाची, यात्रा भरते, होळीचा सण पण इथे साजरा होतो.
दर्शनाची वेळ काय असते साधारण?
सकाळी 5 पासून रात्री 10 पर्यंत दर्शन घेता येतं.
आणि वेळ किती लागतो दर्शनाला?
एरवी सामान्य दिवशी तास 2 तास लागू शकतात, पण रविवारी गर्दी असूनही 20-30 मिनिटात दर्शन होतं असं म्हणतात. उत्सवाच्या वेळी मात्र 3 ते 5 तास पण लागू शकतात.
अच्छा. आणि तिथे प्रसादाची वगैरे सोय असते?
हो, मंदिरातर्फे दर रविवारी नाममात्र शुल्कात दुपारच्या जेवणाची म्हणजे प्रसादाची सोय असते आणि शांतपणे ध्यान करण्यासाठी ओवरी नावाची एक जागा पण आहे.
म्हणजे पुण्याजवळ असूनही शांतता अनुभवण्यासाठी चांगलं ठिकाण आहे हे.
अगदी.
ashtavinayak यात्रेतला हा परंपरेनुसार पाचवा गणपती म्हणतात, पण सोयीनुसार दुसरा.
हो, पुण्याहून जवळ असल्यामुळे बरेच जण मोरगावनंतर इथे येतात. रस्ता थोडा खराब असू शकतो म्हणतात, पण अनुभव चांगला असतो.
तर एकूणच थेऊरचं chintamani मंदिर म्हणजे इतिहास, पौराणिक कथा आणि श्रद्धा यांचा एक सुरेख संगम आहे.
बरोबर.
पेशवेकाळचा इतिहास, chintamani रत्नाची कथा आणि लोकांची चिंतामुक्तीची गाढ श्रद्धा, सगळं एकत्र येतं इथे.
या सगळ्या माहितीवरून हे स्पष्ट होतं की theur chintamani हे खरंच एक महत्त्वाचं आध्यात्मिक केंद्र आहे, जिथे लोक शांततेच्या शोधात येतात.
आणि इथे एक विचार करण्यासारखी गोष्ट आहे, नाही का?
काय?
हे मंदिर बघा, नद्यांच्या संगमावर आहे, इतिहासाच्या आणि दंतकथांच्या संगमावर आहे. अगदी तसंच आपल्या आयुष्यातही शांतता मिळवण्यासाठी आपल्याला अनेक गोष्टींचा मेळ घालावा लागतो. आपला भूतकाळ, आपलं वर्तमान, आपली श्रद्धा.
खरे.
मग विचार असा येतो की एखाद्या ठिकाणाची नुसती भेट न घेता त्याची कथा, त्याचा इतिहास जर आपण समजून घेतला, तर तिथे शांततेचा शोध घेण्याचा आपला अनुभव अधिक खोल, अधिक अर्थपूर्ण होऊ शकतो.